महिला व मुलींसाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येणार आहे. यामध्ये जसं की सायकल वाटप असेल, संगणक प्रशिक्षण असेल, त्यानंतर कन्यादान साहित्याचे वितरण करणे असेल, घरकुल असेल इत्यादी प्रकारच्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या संदर्भातला जी काही शासन निर्णय आहे तो सुद्धा आलेला आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. महिला व मुलीच्या सक्षमीकरणासाठी जिल्हा परिषद उत्पन्नाच्या निधीतून योजना राबवण्याचा ग्रामविकास विभागाचा निर्णय. तर या योजना कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे त्याबद्दलची माहिती पाहूया. महिला व बाल विकासाशी संबंधित विविध कार्यक्रम राबवण्यासाठी सर्व जिल्हा परिषदांमध्ये महिला व बाल कल्याण विभाग समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. महिला व मुलींना सर्व क्षेत्रात सक्षम करण्यासाठी जिल्हा परिषद क्षेत्रात महिला व बाल कल्याण समित्यांमार्फत जिल्हा परिषद उत्पन्नाच्या 10% निधीतून खालील योजना सक्षमपणे राबवण्याचा निर्णय घेतला असून या आधीचे शासन निर्णय पूरक पत्रे व शुद्धीपत्रके याद्वारे अधिक्रमित करून गट अ प्रशिक्षण व सक्षमीकरणाच्या योजना आणि गट ब वस्तू खरेदीच्या योजना राबवणे. गट अ प्रशिक्षण सक्षमीकरणाच्या योजनेअंतर्गत मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण, मुलींना स्वरक्षणासाठी व त्यांच्या शारीरिक विकासासाठी प्रशिक्षण, महिलांसाठी समुपदेशन केंद्र, इयत्ता 7वी ते 12वी पास मुलींना संगणक प्रशिक्षण, तालुका स्तरावर शिकणाऱ्या मुलींसाठी हॉस्टेल चालवणे, किशोरवयीन मुलींना व महिलांना जेंडर, आरोग्य, कुटुंब नियोजन, कायदेविषयक प्रशिक्षण, अंगणवाड्यांसाठी स्वतंत्र इमारत भाडे, बालवाडी व अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका, आशा वर्कर्स आणि जिल्हा परिषदेअंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत कर्मचारी यांना पुरस्कार देणे, पंचायत महिला शक्ती अभियान अंतर्गत पंचायत राज संस्थांमधील लोकप्रतिनिधींना प्रशिक्षण व महिला मेळावे व मार्गदर्शन केंद्र, बालवाडी व अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका यांचे प्रशिक्षण, विशेष प्रावीण्य मिळवलेल्या मुलींचा सत्कार, महिला व बालकल्याण समिती सदस्यांचा दौरा या बाबींचा यामध्ये समावेश असणार आहे गट अ मध्ये. तर गट ब मध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश असणार आहे ते आता या ठिकाणी आपण पाहूया. गट ब मध्ये वस्तू खरेदीच्या योजना, यामध्ये अंगणवाडींना विविध साहित्य पुरवणे, कुपोषित मुलामुलींसाठी व किशोरवयीन मुलींसाठी, गरोदर स्तनदा माता यांना अतिरिक्त आहार, दुर्धर आजार मुलांची शस्त्रक्रियेसाठी अर्थसहाय्य, महिलांना विविध साहित्य पुरवणे, 5वी ते 12वीपर्यंतच्या शिकणाऱ्या मुलींसाठी सायकल पुरवणे या बाबींचा यामध्ये गट ब मध्ये समावेश असणार आहे. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार या पुरस्काराच्या माध्यमातून महिलांचा सन्मान केला जाणार आहे. तर यामध्ये महिला व बालविकास विभागाने प्रत्येक ग्रामपंचायत, गट ग्रामपंचायत क्षेत्रातील 2 कर्तबगार महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या शासन निर्णयामध्ये पुरस्कारांचे स्वरूप, पात्रता निकष, पुरस्कारार्थी महिलेची निवड करण्याची कार्यपद्धती व यंत्रणा निश्चित करण्यात आली आहे. या पुरस्कारासाठी प्रति ग्रामपंचायत, गट ग्रामपंचायत अपेक्षित असलेला अंदाजे रुपये 2000 इतका खर्च महिला व मुलींना सर्व क्षेत्रात सक्षम करण्यासाठी जिल्हा परिषद क्षेत्रात महिला व बाल कल्याण समित्यांना उपलब्ध होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या उत्पन्नाच्या 10% निधीतून करण्यात यावा असे शासन निर्णयात नमूद केलेले आहे. तर अशा पद्धतीने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महिला व मुलींसाठी विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येणार आहे. आता या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आलेला आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया.
जिल्हा परिषद उत्पन्नाच्या 10% निधीतून खालील योजना सक्षमपणे राबवण्याचा शासनाने निर्णय घेतला असून तर यामध्ये गट अ मध्ये प्रशिक्षण व सक्षमीकरणाच्या योजना आहेत. यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत? मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण देणे, यामध्ये विविध प्रशिक्षणाचा समावेश असणार आहे. त्यानंतर दुसरा आहे मुलींना स्वरक्षणासाठी व त्यांच्या शारीरिक विकासासाठी प्रशिक्षण देणे. महिला व मुलींवर होणारे अन्याय, त्यांच्या होणारे लैंगिक शोषण अशा प्रकारच्या अत्याचारांना सक्षमपणे तोंड देता यावे यासाठी इयत्ता चौथी ते दहावीपर्यंतच्या महाविद्यालयातील मुलींना तसेच शाळेतील इच्छुक महिला शिक्षकांना जुडो, कराटे, योगा व जीवन कौशल्य प्रशिक्षण यांचे 90 दिवस किंवा 120 तासाचे प्रशिक्षण देण्यात यावे. सदर प्रशिक्षण स्थानिक ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समिती यांच्या मान्यतेने आयोजित करावे. या योजनेअंतर्गत प्रत्येक प्रशिक्षणार्थीवर जास्तीत जास्त 1000 रुपये पर्यंत खर्च करण्यात यावा. या योजनेवर पूर्ण नियंत्रण महिला व बाल कल्याण समितीचे राहील, अशा पद्धतीचा हे आहे. त्यानंतर तिसरा आहे महिला समुपदेशन केंद्र. त्यानंतर पुढचा चौथा आहे इयत्ता 7वी ते 12वी पास मुलींना संगणक प्रशिक्षण. शासकीय व निमशासकीय नोकरीसाठी MSCIT प्रशिक्षण अनिवार्य आहे. संगणकाबाबतचे ज्ञान कौशल्य प्राप्त करण्यासाठी इयत्ता 7वी व 12वी पास मुलींना MSCIT किंवा CCC समकक्ष असणारे प्रशिक्षण देण्यासाठी सदरहू योजना उपयुक्त राहील. MSCIT प्रशिक्षण हा कार्यक्रम महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित म्हणजेच MKCL यांच्याकडे हस्तांतरित केलेला असल्याने या महामंडळाचे अधिकृत प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण आयोजित करावे. या परीक्षेचे फॉर्म ऑनलाईन भरावे लागत असून परीक्षा व प्रशिक्षण शुल्क फी आगाऊ भरावी लागते. त्यामुळे प्रशिक्षण संस्थांना आगाऊ रक्कम अदा करून प्रशिक्षण पूर्ण करता येईल. परीक्षा व प्रशिक्षण फी यामध्ये वारंवार होणारे बदलाप्रमाणे ही रक्कम निश्चित करावी. या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000 पर्यंत असलेल्यांना याचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर पुढचा आहे तालुका स्तरावर शिकणाऱ्या मुलींसाठी हॉस्टेल चालवणे. ग्रामीण भागात माध्यमिक शाळा नसल्याने 8वी ते 10वी तसेच महाविद्यालयात शिकणाऱ्या मुलींना शिक्षण घेण्यासाठी गावापासून लांब अंतरावर जाऊन राहावे लागते, त्यासाठी ही आहे. सहावा आहे किशोरवयीन मुलींना व महिलांना जेंडर, आरोग्य, कुटुंब नियोजन, कायदेविषयक प्रशिक्षण. सातवा आहे अंगणवाड्यांसाठी स्वतंत्र इमारत भाडे. आठवा आहे बालवाडी व अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका, आशा वर्कर आणि जिल्हा परिषदेअंतर्गत मानधनी तत्वावर कार्यकारी कर्मचारी यांना पुरस्कार देणे. त्यानंतर नववा आहे पंचायत महिला शक्ती अभियान अंतर्गत पंचायत राज संस्थांमधील महिला लोकप्रतिनिधींना प्रशिक्षण व महिला मेळावा व मार्गदर्शन करणे. त्यानंतर दहावा आहे बालवाडी व अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका यांचे प्रशिक्षण करणे. विशेष प्रावीण्य मिळवलेल्या मुलींचा सत्कार. यामध्ये राज्यस्तरावर क्रीडा, कला, शिक्षण अशा विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या 18 वर्षाच्या आतील मुलांचा व मुलींचा सत्कार करण्यात यावा. पुढचा आहे महिला व बालकल्याण समिती सदस्यांचा दौरा. आता हे झालं गट अ. आता गट ब च्या योजना, वस्तू खरेदीच्या योजना. यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत? तर यामध्ये अंगणवाडींना विविध साहित्य पुरवणे, कुपोषित मुलामुलींसाठी व किशोरवयीन मुलींसाठी गरोदर स्तनदा माता यांना अतिरिक्त आहार. त्यानंतर दुर्धार आजारी मुलांचे शस्त्रक्रियेसाठी अर्थसहाय्य. 16 नंबर आहे महिलांना विविध साहित्य पुरवणे. यामध्ये पिठाची गिरणी असेल, कंदील, शिलाई मशीन, पिकोफॉल मशीन, तसेच प्रचलित परिस्थितीनुसार पल्वरायझर, ओले सुके दळण यंत्र. म्हणजे पशुधन संगोपन, यात शेळीपालन, कोंबड्या पालन, छोटे किराणा दुकान, मिनी दाल मिल, घरगुती फळ प्रक्रिया उद्योग, घरगुती मसाला उद्योग साहित्य पुरवण्यात यावे. वस्तू वाटप करताना प्रति महिला जास्तीत जास्त 30,000 खर्च करण्यात यावा. तसेच प्रत्येक लाभार्थ्यांना 10% सहभाग घेण्यात यावा. जमा होणाऱ्या लाभार्थी हिश्श्यांमधून वस्तू साहित्य खरेदी करता येईल. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी योग्य लाभार्थी मिळवण्याच्या अनुषंगाने पुरेशी व व्यापक प्रसिद्धी देऊन प्रथम अर्ज मागवून त्यातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना पात्र महिलांना या योजनेचा प्राधान्याने लाभ द्यावा. म्हणजे आधी BPL holder जे आहेत त्यांना इथे प्रेफरन्स असेल आणि मग बाकीच्यांना महिलांना. त्यानंतर 5वी ते 12वीपर्यंत शिकणाऱ्या मुलींसाठी सायकल पुरवणे. ग्रामीण व दुर्गम भागातील विद्यार्थिनींना त्यांच्या राहत्या गावापासून शाळेत जाण्याकरता येण्यासाठी कमीत कमी 2 किलोमीटर अंतर चालत जावे लागते. अशा विद्यार्थ्यांना या योजनेच्या प्राधान्याने लाभ देण्यात यावा. असे लाभार्थी संपल्यानंतर 1 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरील विद्यार्थिनींना जिल्हा परिषदेच्या मान्यतेने लाभ देण्यास हरकत राहणार नाही. त्यानंतर घरकुल योजना आहे. घटस्फोटित, परित्यक्ता व गरजू महिलांना राज्यातील भिक्षेकरी गृहातून सुटका होऊन जिल्ह्यात पुनर्वसनासाठी वास्तव्यात आलेल्या महिलांना परिस्थितीत जीवन जगावे लागते. याचा विचार करता या महिलांकडे हक्काचे घर नाही, त्यांना घरकुल उपलब्ध करून देणे. अनाथ मुलींसाठी शालेय साहित्य खरेदीसाठी अर्थसहाय्य. त्यानंतर प्रचार प्रसिद्धी आणि मुलींना कन्यादान साहित्य वाटप करणे. अतितीव्र कुपोषित बालक मुक्त ग्रामपंचायतींना दरवर्षी 50,000 रुपये बक्षीस देणे. स्वमालकीच्या अंगणवाडी केंद्रांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, विद्युत जोडणी, शौचालय बांधकाम इत्यादी सुविधा उपलब्ध करून देणे. अंगणवाडी केंद्र इमारत दुरुस्ती, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार असेल. या शासन निर्णयातील गट अ प्रशिक्षण व सक्षमीकरणाच्या योजनांसाठी समितीच्या एकूण निधीपैकी 50% आणि वस्तू खरेदीच्या योजनेसाठी 50 निधी खर्च करण्यात यावा. परंतु गट अ वरील खर्च रुपये 1 कोटीपेक्षा जास्त होत असल्यास उर्वरित निधी गट ब च्या योजनांसाठी वळवण्यास मुभा राहील. एकूण खर्चाच्या 3% रक्कम अपंग महिला आणि बालविकासासाठी खर्च करण्यात यावी. अशा पद्धतीने मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विविध प्रकारच्या योजना महिला व मुलींसाठी राबवण्यात येतात. या योजनेचा तुम्हाला सुद्धा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवरती जाहिरात प्रसिद्ध होते आधी आणि नंतरच ही योजना राबवण्यात येत असते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.